नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून सर्वात दुःखद बातमी जाणून घेऊयात सविस्तर अपडेट. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. राज्याचे बडे नेते शरद पवार यांच्यावर कोसळला दुःखाचा मोठा डोंगर. अत्यंत दुःखद बातमी जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. सहकार्याच्या निधनाबद्दल शरद पवारांनी केले दुःख व्यक्त, जाणून घेऊयात सविस्तर अपडेट. शरद पवार यांचे सहकारी सुहास उर्फ कुमार वामन शेट्टे यांचे निधन झालेले आहे. याबद्दल शरद पवारांनी शोक व्यक्त केलेला आहे. अत्यंत विनम्र, प्रामाणिक व निष्ठावान अशा सहकार्याच्या कुटुंबाप्रती सहवेदना व्यक्त करून कुमार शेट्टे यांच्या आत्म्यात चिर शांती लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. मित्रांनो, आपण देखील कमेंटमध्ये त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करू शकता. अशा प्रकारे शरद पवारांनी आपल्या सहकार्याच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त केलेले आहे. शेट्टे रत्नागिरी जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष होते. त्यांच्या कार्यकाळात पक्षाला मोठे उभारण्यासाठी योगदान मिळालेले देखील आहेत असे त्यांनी सांगितलेलं आहे. आपण देखील कमेंटमध्ये श्रद्धांजली अर्पित करा. जय महाराष्ट्र.